उलवे येथील अल्विना खान या महिलेची तिच्याच नवऱ्यानं सुपारी देऊन हत्या केल्याचं समोर आलंय. आर्थिक देवाणघेवाणीतून वाद त्यांच्यात होता. विशेष म्हणजे सुपारी घेणारी देखील महिलाच होती. या प्रकरणी गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकानं तीन जणांना अटक केली असून दोन हल्लेखोर फरार आहेत. अल्विना अदमली खान पती किशोर सिंग राजपूत याच्यासोबत उलवे सेक्टर पाच मधील विजयलक्ष्मी टॉवरमध्ये राहत होती. अल्विना आणि तिचा पती किशोर सिंग दोघंही त्याच परिसरात मेडिकल शॉप चालवत होते. अल्विना मुंबईतील आपल्या नातेवाईकांकडे गेली होती. तिथून ती रात्री पावणे बाराच्या सुमारास उलवे येथील घरी परतत असताना तिच्या घरापासून अवघ्या पन्नास मीटर अंतरावर अज्ञात मारेकऱ्यानं तिच्या गळ्यावर धारदार चाकून वार करून पलायन केलं होतं. यात अल्विनाचा जागीच मृत्यू झाला होता. या घटनेनंतर उलवे पोलिसांनी अज्ञात मारेकऱ्याविरोधात हत्येचा गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात केली. या प्रकरणी गुन्हे शाखा युनिट दोन कडून सुद्धा या प्रकरणाचा समांतर तपास करण्यात येत होता. गुन्हे शाखेनं केलेल्या तपासात अल्विना आणि तिचा पती किशोर सिंग या दोघांमध्ये काही वर्षांपासून आर्थिक देवाणघेवाणीवरून वाद सुरू असल्याचं तसंच दोघंही घटस्फोट घेण्याच्या तयारीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. यावरून गुन्हे शाखेनं किशोर सिंग याची उलट तपासणी केली. सुरुवातीला त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली, मात्र नंतर पोलिसांनी त्याची कसून चौकशी केल्यानंतर त्यानं सुपारी देऊन अल्विनाची हत्या घडवून आणल्याची कबुली दिली. घटस्फोट देत नसल्यामुळे हत्या. अल्विना हिनं किशोर सिंगला व्यवसायासाठी पंधरा लाख रुपये दिले होते. सदर पैसे ती किशोर सिंग याच्याकडे मागत होती. त्यातच अल्विनाचे दुसऱ्या व्यक्तीसोबत संबंध जुळल्यानं किशोर सिंग यानं अल्विनाकडे घटस्फोटाची मागणी केली होती. मात्र पैसे दिल्याशिवाय घटस्फोट देणार नसल्याचं तिनं किशोर सिंगला बजावलं. त्यामुळे या दोघांमध्ये गेल्या काही वर्षांपासून वाद सुरू होता. पंधरा लाख रुपये दिल्यानंतर देखील अल्विना घटस्फोट देणार नसल्याची भीती किशोर सिंगला होती. त्यामुळे त्यानं सुपारी घेऊन अल्विनाची हत्या घडवून आणल्याचं तपासात निष्पन्न झालंय. हत्येसाठी सात लाखांची सुपारी. पोलिसांनी केलेल्या तपासात किशोर सिंग यानं अल्विनाची हत्या घडवून आणण्यासाठी उलवेत राहणाऱ्या अलिशा त्यागी या महिलेला सात लाखांची सुपारी दिल्याचं उघडकीस आलंय. त्यातील पाच लाख रुपये त्यानं दिले होते. हत्या झाल्यानंतर उर्वरित दोन लाख रुपये देण्याचा त्यांच्यामध्ये व्यवहार ठरला होता. त्यानुसार अलिशा त्यागी हिनं तिचे सहकारी डिम्पल हिच्या ओळखीतून पंजाब इथून एका मारेकऱ्याला बोलवून घेतलं. त्यानंच अल्विनावर पाळत ठेवून तिची भर रस्त्यात गळा चिरून हत्या केल्याचं तपासात उघडकीस आलंय. त्यानुसार पोलिसांनी किशोर सिंग राजपूत, अलिशा धनप्रकाश त्यागी आणि डिम्पल चरणजीत फत्तेसिंग कौर उर्फ डिम्पल या तिघांना अटक केली आहे. तसंच पोलिसांनी फरार दोन मारेकऱ्यांचा शोध सुरू केला आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.